नमस्कार, माझं नाव वल्लरी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेसिक हेल्पिंग वर्ब्स बघत आहोत. सो आपले प्रोनाऊन्स काय आहेत पहिले तर? सो प्रोनाऊन्स आहेत I, you, we, he, she आणि it. Okay, हे आहेत प्रोनाऊन्स. आता आपण ह्याचे हेल्पिंग वर्ब्स बघणार आहोत प्रेझेंट टेन्समधले. सो प्रेझेंट टेन्समधलं पहिलं हेल्पिंग वर्ब आपण बघतोय ते आहे बी. सो I नंतर ॲम लागतं, म्हणजे तुम्ही आय नंतर ॲम लावून प्रेझेंट टेन्समध्ये असं बोलू शकता की I am आणि पुढे तुमचं नाव. ओके, सो you नंतर आर लागतं, मग you R what ever हे नाव किंवा यू आर आपल्याला जे काही बोलायचं ॲडजेक्टिव्ह ते इथे लागू शकतं. वीच्या नंतर पण वी आर लागतं. ही म्हणजे हीच्या नंतर आपण इज लावतो. शी नंतर पण शी इज लागतं. इट नंतर पण इज लागतं. ओके, सो ह्याचा अर्थ मी बेसिक काय, आय म्हणजे मी, यू म्हणजे तू, वी म्हणजे आम्ही, स्वतः ग्रुप ऑफ पीपलबद्दल बोलत असतो जेव्हा आपण स्वतःबरोबर आणखी काही लोकांबद्दल बोलत असतो तेव्हा वी लागतं. ही म्हणजे तो, जेव्हा एखाद्या पुरुषाबद्दल मुलाबद्दल बोलत असतो तेव्हा ही लागतं. शी म्हणजे एखाद्या मुलीबद्दल बोलत असतो तेव्हा शी लागतं. इट म्हणजे ते थोडक्यात. ठीक आहे, आता आपण ह्याचं पास्ट टेन्समधले हेल्पिंग वर्ब्स बघूया. सो ह्याचे पास्ट टेन्समध्ये आय नंतर वॉज लागतं, यू नंतर आरचं वर होतं. हे बरेचसे लोक वरचं वेअर वेअर म्हणतात, असं म्हणतात वेअर. सो हे चुकीचं आहे, वेअर नाही म्हणायचं, वर म्हणायचं, व अ र. तेच आपण वर, नुसतं वर पण म्हणू शकतो, वर. ठीक आहे, हे योग्य प्रोनाऊन्सिएशन आहे. सो we नंतर पण वरच लागतं, we were. ही नंतर वॉज लागतं, शी नंतर पण वॉज आणि it नंतर पण वॉज लागतं. ठीक आहे, हे बेसिक आहे हेल्पिंग वर्ब्समधलं. आता ह्याच्या पुढचे आपण अजून वर्ब्स बघितले तर काय येतात हेल्पिंग वर्ब्स. Have हे हेल्पिंग वर्ब फक्त I, you आणि वीला लागतं, म्हणजे I have, you have आणि we have. जे हॅज येतं, has, has, he has, she has आणि it has. अजून काही हेल्पिंग वर्ब्स अजून आहेत, ते आहेत शॅल, should, will, अजून आहे वूड, May, must. तुम्हाला जर कुठल्या हेल्पिंग वर्बबद्दल काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कुड येतं. अजून हेल्पिंग वर्बमध्ये आपण डू पण येतं. हेल्पिंग वर्बमध्ये डू. आता हे डू कसं वापरतात? आता आय नंतर डू येतं. I am इथं do. You नंतर पण डू येतं. वी नंतर पण डू येणार. प्रेझेंट टेन्सबद्दल बोलत आहे मी इथे. ही नंतर ES लागतं डूला. ES, does, does होतं. शीला पण डज होतं. ओके, इटला पण डज होतं. हे झालं प्रेझेंट टेन्समधलं. डूचा पास्ट टेन्स सगळ्याला डीडच लागतो. ठीक आहे, हेल्पिंग वर्बमध्ये. सो आपण बेसिक हेल्पिंग वर्ब्सबद्दल काही वाक्य बघूया. जर फॉर एक्झाम्पल पहिलं आय नंतर ॲम लागलं आहे, हे बेसिक हेल्पिंग वर्ब आहे. I am, तर माझं नाव, मी माझं नाव लिहिते, I am Vallari. आता यू, यू नंतर are, you are, you are Vallari. ठीक आहे, हे फक्त एक बेसिक एक्झाम्पल दिलेलं आहे. वी नंतर we are, we R असं म्हणू शकतो ग्रुप ऑफ पीपल. ठीक आहे, he is a man म्हणू शकतो. She is a girl, she is a girl. Okay, it is म्हणू शकतो नेसेसरी. ठीक आहे, ही एक्झाम्पल आहे. इथे काय लागलं ते बघा फक्त तुम्ही. ठीक आहे, हे बेसिक हेल्पिंग वर्ब लागलेलं आहे इथे. तसंच आपण पास्टमध्ये काय म्हणू शकतो? पास्ट टेन्समध्ये याला आपण एकच हे घेऊया, I was there, म्हणजे मी तिथे होते. I was there. You were there. ठीक आहे, म्हणजे तू तिथे होतास. We were there. ठीक आहे, हिला काय होणार मग? आपण इथे काय घेतलं? हिला was, he was there. She परत वॉज there, म्हणजे तो तिथे होता, ती तिथे होती. It was there. ठीक आहे, हे आपण बेसिक कसं वापरले ते बघा. सो आहे बेसिक हेल्पिंग वर्ब्सबद्दल याच्यामध्ये मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तुम्हाला काही डाऊट्स असतील, काही शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून नक्की मला कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.